बघा, स्वातंत्र्य झाल्यानंतर पहिली जनगणना, बरोबर आहे ना? मग स्वातंत्र्य झाल्यानंतर 1951 मध्ये पहिली जनगणना केली तेव्हा बघा तेव्हा महाराष्ट्राची घनता किती होती?
104.
किती होती?
104.
104 घनता होती. कोणाची?
महाराष्ट्राची.
काय? स्वातंत्र्य झाल्यावर. ठीक आहे. नंतर महाराष्ट्र निर्मिती कधी झाला? 1 मे 1960 मध्ये. मग 1 मे 1960 नंतर 1961 मध्ये काय झाली? जनगणना झाली. आणि महाराष्ट्राची घनता किती? किती?
123.
100 लक्षात ठेवा, महाराष्ट्र निर्मितीच्या वेळेला किती झाली मग?
23.
123. समजलं? हे स्वातंत्र्य आणि हे महाराष्ट्र निर्मिती, हे दोन्ही पण लक्षात ठेवा ना. आता किती आहे?
305.
365. म्हणजे एवढी लोकसंख्या वाढलेली आहे एका किलोमीटर.